हा, एकदम वरती टेमग्या वरती घेऊन. लवकर लवकर आहे. एवढा एवढा का आळू येतो कॅमेरा तर काय दिसत नाही, एवढं स्टीप नाही. स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मध्यरात्री आपण निघालोय बारप्याला. याचा अगोदरचा एक ब्लॉग असेल. बारप्याला आपलं हिंजवडीचं जे एक दैवत आहे तिथून आपण शेलं घेऊन येतो बगाडासाठी. रात्या मध्यरात्रीचे साडेतीन वाजलेत. ज्यांनी मला कॉल केला होता तो झोपलाय आणि केतन एक आलाय. टोटल पाच जण होतो आम्ही. एकाचा फोन स्विच ऑफ आहे आणि जे वाटलं नव्हतं जो येईल त्याचा बरोबर तीन वाजून एक वाजता कॉल आलाय. र आम्ही दोघं तर आहे, केतन आणि मी, बाकी आणखीन दोघं आले की. बरोबर साडेसहाच्या दरम्यान पोहोचलोय. आता सनराईज झालाय. किती वेळ लागला असेल तरी आपल्याला? दीड तास. दीड दीड तास होता. पुढं पुढं म्हणता म्हणता जास्त पुढं आणली. इथून पुढं गेलं तर परत रिव्हर्स येताना मग गार्डनला नाही चान्स भेटणार. ही- हा, एकदम वरती टेमग्या वरती घेऊन गेलाय वरती फॉर्च्युनर. बघू रे धीरज प्रसाद बघू वाटला का? हो पाहुणं प्रसाद घ्या पाहुणं वाटू. हम्म ठीक आहे. आम्ही जेव्हा आलतो तेव्हा हजार पाचशे माणसं तरी निघाली होती खाली, पण बरं आपलं लेट आल्यामुळे आपलं दर्शन बिर्शन जरा नीट झालेलं आहे आमचं. आमचं दर्शन कसं आहे एकदम नीट झालं.
दर्शन झालेलं आहे, लेट पण थेट.
हा थेट डायरेक्ट थेट. एकदम स्टीप उतर नाही, याच्यावरतून शेलं घेऊन गेलेत आता आम्ही तर. ऐ. चला आले ना तुम्ही, येते का बरोबर? या लवकर लवकर आहे. एवढा एवढा का आळू येतो कॅमेरा तर काय दिसत नाही, एवढं स्टीप नाही, ब्रेक फेल होतात. एकदम स्टीप उतर आहे म्हणून. अ, चला चला चला. मगाशी इथं पार्क केली होती गाडी, पण त्याच्यानंतर गाड्याच निघत नव्हत्या बाकीच्या, कारण की इथून रोड होता. त्याच्यामुळे आम्ही परत गेलो रिटर्न. आणि जो प्रसाद आहे ते खाल्ल्यानंतर रिटर्न आता आल्यावरती सगळ्या गाड्या गेल्या, जेवढं काय होतं ते सगळं निघून गेले, फक्त आम्हीच आहे इथं. आता थोडासा फोटोशूट करायचा आणि निघायचं घराकडे, बरोबर? तेडा था थार घेऊन जर अशी गाडी चालवायची असेल तर काय शा थार घ्या त्याचा आमचे काय उपयोग?
घालवली का इज्जत?
हा. थार घेऊन जर एवढं ए म्हणे लय पुढे नको जाऊ, चापट टाकेन तुझ्यावरती एक.
नाही. आपली
या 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 या.
हा बघ, आलं बघ, त्याच्या हातात दे, दे हातात. अरे नाही करत काय म्हणे ते.
या या या.
ते मनाचं थोबाड बघूनच घाबरत होते.
म्हणे म्हणते आपल्या आपल्या ह्याच्यातलं दिसतंय हे पण.
ठीक आहे.
सनाटीन कोणतरी. लास्टच्या त्या क्लिप नंतर डायरेक्ट घरी आलो, पण इतकं ऊन झालंय सध्या. मी चेक केलं होतं forty degree Celsius, forty degree Celsius. आणि एवढे इतकं तापमान आहे, गाडीमध्ये फुल ए सी केलं तरी पण घाम येत होता. एवढं खराब वातावरण झालं आहे सध्या पुण्यामध्ये. आणि त्यात आपण होतो तिकडं अं, बारपे साईडला, तिकडं तर पूर्ण डोंगर वगैरेच आहे, त्याच्यामध्ये तर जास्त ऊन आहे. तर भेटूया सध्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.